नमस्कार, Webdunia मराठीमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण तूळ राशीसाठी 2026 हे कसं जाईल ते पण लाल किताब याप्रमाणे ते जाणून घेऊया. तर हे वर्ष तूळ राशीसाठी सकारात्मक आणि कृतिशील वर्ष ठरू शकतं. शनी तुमच्या कुंडलीच्या सहाव्या घरात भ्रमण करत आहे, त्यामुळे शत्रू आणि आजारांवर नियंत्रण ठेवत आहे. अनुक्रमे पाचव्या आणि 11व्या घरात भ्रमण करणारे राहू आणि केतू आर्थिक, शैक्षणिक आणि प्रेम संबंधांमध्ये लक्षणीय बिघाड आणू शकतात. तथापि 11व्या घरात गुरु आणि सहाव्या घरात शनी परिस्थिती सुधारू शकतात. आता तूळ राशीच्या वार्षिक कुंडलीचा आपण तपशीलवार अभ्यास करूया. तर 2026 मध्ये चार प्रमुख ग्रहांच्या गोचर स्थितीबद्दल बघू. तर गुरुचे गोचर 3 टप्प्यांमध्ये करिअर, नफा आणि भाग्य मजबूत करेल. जूनपर्यंत 9व्या घरात राहील, ज्यामुळे सौभाग्य मिळेल. याचा व्यक्तिमत्वावर, लहान भावंडांशी असलेल्या संबंधांवर आणि प्रेमावर या नातेसंबंधांवर सकारात्मक परिणाम होईल. जून ते ऑक्टोबर पर्यंत 10व्या घरात गुरु राहील. करिअर आणि कामातील इच्छा पूर्ण करेल. आर्थिक कल्याण मजबूत होईल आणि घरातील वातावरण आनंददायी असेल. मालमत्ता किंवा वाहन खरेदी करणे शुभ राहील. ऑक्टोबर नंतर 11व्या घरात गोचर करणार आहे गुरु आणि आर्थिक लाभासाठी हा अत्यंत शुभ काळ आहे. यामुळे गुंतवणूक, उत्पन्नाचे स्रोत आणि भावंडांशी असलेले संबंध सुधारतील, प्रेम संबंध स्थिर राहतील. आता शनी गोचर बद्दल बोलू तर शनी वर्षभर तुमच्या कुंडलीच्या 6व्या घरात राहील, जो रोग, शत्रू आणि कर्ज दर्शवेल. हा शनी तुमच्या विरोधकांना शांत करेल आणि आजारापासून मुक्त देखील करेल. हे गोचर तुमच्या कारकिर्दीत प्रगती आणेल, तसंच तुमच्या व्यावसायिक जीवनात आणि गुंतवणूक स्थिरता आणेल. तथापि याचा तुमच्या शारीरिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो आणि झोपेशी संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. राहू गोचर बद्दल बोलायचं तर छायाग्रह राहू तुमच्या कुंडलीच्या 5व्या घरात प्रेम, शिक्षण आणि मुलांचं असेल. या स्थितीचा शिक्षण, प्रेम आणि मुलांशी संबंधित बाबींवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि ही स्थिती तुमच्या मानसिक आरोग्यासाठी आणि तुमच्या वडिलांशी असलेल्या नातेसंबंधांसाठी थोडी आव्हानात्मक असू शकते. तथापि जेव्हा 9व्या आणि 11व्या घरात गुरु 5व्या घरात दृष्टिक्षेप करतो तेव्हा सर्व काही सकारात्मक होईल. छायाग्रह केतूच्या 11व्या घरात लाभाच्या घरामध्ये भ्रमण करेल. जर केतू येथे अशुभ असेल तर व्यक्तीला पोटाच्या समस्या जाणवतील आणि भविष्याबद्दल सतत चिंता वाटेल. तथापि जेव्हा 11व्या घरात गुरुशी युती होईल तेव्हा केतूचा प्रभाव शुभ राहील. तर व्हिडिओच्या शेवटी आम्ही लाल किताबचा सर्वात महत्त्वाचा उपाय सांगणार आहोत, तर व्हिडिओ तुम्ही बघत राहा. सर्वात आधी आपण बोलूया तूळ राशीचे करिअर आणि व्यवसायाबद्दल. तर 9व्या घरात गुरुग्रहाची स्थिती तुमच्या नोकरीत भरपूर भाग्य आणेल. 6व्या घरात शनी देखील तुम्हाला या बाबतीत साथ देईल. तथापि जेव्हा गुरु 10व्या घरात भ्रमण करेल तेव्हा काही अडचणी उद्भवू शकतात. कामाच्या ठिकाणी पदोन्नती किंवा पगारवाढीची शक्यता देखील येऊ शकते. तसंच राहू आणि केतू मात्र खराब खेळ करू शकतात. आणि जर तुम्ही जूनपर्यंत व्यवसायाबद्दल बोलतोय, कठोर परिश्रम केले तर तुम्हाला त्याचे फळ मिळेल. नवव्या घरात गुरु जूनपर्यंत तुमचे नशीब जिवंत ठेवेल. त्यानंतर कर्माच्या घरात दहाव्या घरात गुरुचे भ्रमण अडथळे निर्माण करू शकतं. म्हणून जूनपूर्वी नियोजन करून सर्व काही पूर्णपणे चांगले राहील. तथापि शनी व्यवसायातील अडथळे दूर करेल. शत्रूबद्दल बोलायचं, सहाव्या घरात शनी तुमच्या आयुष्यातील सर्व शत्रू आणि अडथळे दूर करण्याची क्षमता ठेवतो, जर तुमची कृती चांगली असेल तर. आव्हाने काय आहेत? तर वर्षभर तुम्हाला पाचव्या घरात राहू, 11व्या घरात केतू तसंच 10व्या घरात गुरु यांच्याकडून आव्हानांचा सामना करावा लागू शकतो आणि या सर्व गोष्टींचा प्रेमसंबंध, शिक्षण आणि मुलांवर विपरीत परिणाम होऊ शकतो. आता तूळ राशीसाठी आर्थिक स्थिती आणि संपत्ती जाणून घेऊया. तर 9व्या आणि 11व्या घरात गुरु ग्रह उत्पन्नाचे सर्व स्तोत्र उघडेल. वर्षभर तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. तुम्हाला फक्त अनावश्यक कर्ज टाळावे लागेल आणि चांगले कर्म करावे लागतील. तुम्ही घर किंवा चांदीमध्ये गुंतवणूक करू शकता. तुम्ही जमीन खरेदी करू शकता. तथापि घर खरेदी करणे हा सर्वात उत्तम पर्याय राहील. तसंच लाल किताब काय खबरदारी देतो? हा इशारा देतो की तुमच्या कामात निष्काळजीपणा आणि दिरंगाईमुळे नुकसान होईल. तुम्ही कोणतेही काम अपूर्ण सोडू नये आणि आळस टाळावा. आता तूळ राशीसाठी प्रेमसंबंध, संतती आणि कौटुंबिक जीवन जाणून घेऊया. तर गुरुग्रहाच्या प्रभावामुळे कुटुंबात आनंद आणि शांती येईल. शुभ घटना घडण्याची शक्यता आहे. कुटुंबासह धार्मिक यात्रा देखील करू शकता. तसंच गुरुचे भ्रमण वैवाहिक जीवनात आनंद आणि शांती आणेल. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते दृढ होईल. परंतु जर तुम्ही नातेसंबंधात असाल तर हे वर्ष आव्हानात्मक असू शकतं. तुमच्या प्रेम प्रकरणाबद्दल गंभीर आणि सावध राहणे आवश्यक आहे. तसंच तुम्हाला तुमच्या मुलांबद्दल खूप काळजी घ्यावी लागेल. तुमच्या जबाबदाऱ्या वाढतील. तथापि 9व्या आणि 11व्या घरातील 5 जी गुरुची दृष्टी 5व्या घरात आहे तर ते भाग्य आणेल. टिप काय? तुम्ही राहूच्या नकारात्मक कृतींपासून दूर राहावे आणि तुमच्या मुलांवर लक्ष केंद्रित करावं. दारू, मांस, अंडी आणि व्यभिचार टाळावा. आता आरोग्य आणि शिक्षणाबद्दल जाणू तर सहाव्या घरात असलेल्या शनीमुळे पाठदुखी, श्वसनाच्या समस्या आणि पोटाशी संबंधित आजार होऊ शकतात. तथापि 10व्या घरात असलेल्या गुरुमुळे हे टाळता येईल. जर शनी शुभ असेल तर तुम्ही निरोगी राहाल. तसंच जूनपर्यंत विद्यार्थ्यांचा काळ चांगला आहे. त्यानंतर त्यांना कठोर परिश्रम करावे लागतील. आताच त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे चांगले होईल, अन्यथा पाचव्या घरात असलेल्या राहूमुळे त्यांच्या अभ्यासात अडथळे निर्माण होऊ शकतात. उपाय काय आहे? तर विद्यार्थ्यांनी सरस्वती देवीची पूजा करावी आणि रुग्णांनी मंदिरात मतदान करावे. आता तूळ राशीसाठी 2026 चे अचूक लाल किताब उपाय काय आहे? तर दररोज मंदिरात जाणे आवश्यक आहे. वाहत्या पाण्यात तांदूळ प्रवाहित करावे, शरीरावर सोने धारण करावे आणि नाक स्वच्छ ठेवावं. तसंच दुर्गा देवीची पूजा करावी, बहिणींची सेवा करावी आणि मुलींना जेवण द्यावे. तुमच्या घरात शुक्र ग्रहाशी संबंधित वस्तू स्थापित कराव्या आणि स्वयंपाकघरात जेवण करावं. तसंच दररोज कुत्र्याला भाकरी खाऊ घाला किंवा कपाळावर केशराचा टिळक लावा.
आता तूळ राशीसाठी लाल किताब प्रमाणे खबरदारी काय आहे 2026 मध्ये? तर शनिग्रहाशी संबंधित वस्तू जसं की चामडे, लोखंडे इत्यादी खरेदी करू नका. तुमच्या आई वडिलांशी आणि सासरच्या लोकांशी वाईट वागू नका. वडिलोपार्जित मालमत्ता विकू नका. सावकारी व्यवसायात सहभागी होऊ नका किंवा अनावश्यक खर्च करू नका. तसंच कोळसा गोळा करणे, शौचालयाचे नूतनीकरण करणे, भूमिगत तंदूर लावणे, तुमच्या घरात शौचालय बांधणे, भूमिगत पाण्याची टाकी बांधणे, पोती गोळा करणे आणि छताचे नूतनीकरण करणे हे हानिकारक ठरेल. आता लाल किताब प्रमाणे सर्वात खास उपाय काय आहे? तर तुमच्या घरात अंगठ्याच्या आकाराचा घन चांदीचा हत्ती ठेवा. शुक्रवारी दही किंवा तुरटी मिसळलेल्या पाण्याने आंघोळ करा आणि शरीराचे सर्व भाग, कपडे आणि घर स्वच्छ ठेवा.